मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर यामध्ये आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये तलाठी भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मित्रांनो मोठी अपडेट पाहणार आहोत. तर तलाठी भरती मित्रांनो पाहू शकतात की बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन बाबतीत ही अपडेट आलेली मित्रांनो. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे अजूनसुद्धा तलाठी भरती रद्द होईल का या संदर्भात मित्रांनो काही महत्त्वपूर्ण मुद्दे समोर आलेले आहेत. तर जो काही मित्रांनो पेपरमध्ये गोर झालेला आहे, गैरप्रकार झालेला आहे, घोळ असो गैरप्रकार असो, तर बघा मित्रांनो या बाबतीत संपूर्ण माहिती काय समोर आलेली आहे आणि आता सुद्धा भरतीमध्ये काही बदल होऊ शकतो किंवा भरती रद्द होऊ शकते किंवा निवड रद्द होऊ शकते का, तर त्या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि निवड यादीबाबत अपडेट काय आलेली मित्रांनो, विद्यार्थ्यांना मित्रांनो नियुक्तीबाबत अपडेट काय आहे, सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. तलाठी भर भरती संदर्भात नवीन येणाऱ्या सर्व अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर समोर तुम्हाला पाहायला भेटत असेल मित्रांनो, आता तलाठी भरती पेपर घोटाळ्यामुळे भरती रद्द होईल किंवा काय होईल किंवा निवड रद्द होईल ते मी तुम्हाला नंतर सांगतो. अगोदर तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट मी देऊन देतो मित्रांनो. तर पाहू शकतात की अहमदनगर दिनांक एकोणीस तीन दोन हजार चोवीस या ठिकाणी प्रति सर्व संबंध उमेदवार निवड व प्रतीक्षा यादीबाबत. तर बघा विषय पाहू शकतात बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन बाबत अहमदनगर जिल्हा तलाठी पद भरती दोन हजार तेवीस निवड झालेल्या व प्रतीक्षा यादीतील समाविष्ट उमेदवारांचे बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन करण्याबाबत. तर पाहू शकतात की अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आस्थापनेवरील तलाठी संवर्गातील रिक्त पदे भरणे कामी दिनांक चौदा आठ दोन हजार या ठिकाणी पाहू शकतात की चौदा आठ दोन हजार तेवीस ते सतरा नऊ दोन हजार तेवीस या कालावधीत टी सी एस कंपनीमार्फत ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात आली. त्या अनुषंगाने टी सी एस कंपनीकडून प्राप्त झालेल्या गुणवत्ता यादीनुसार अहमदनगर जिल्ह्यातील रिक्त पदांकरिता परीक्षा दिलेल्या उमेदवारांची निवड प्रतीक्षा यादी दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सदरच्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीमध्ये समाविष्ट असलेल्या निवड व प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांचे biometric verification T C S कंपनीचे प्रतिनिधी यांच्यामार्फत दिनांक वीस तीन व बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून करण्यात येणार आहे. उमेदवारांनी बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन करिता या ठिकाणी परीक्षेचे ॲडमिट कार्ड, आधार कार्ड, त्याच्यानंतर टी सी एस कंपनीचे यापूर्वी विहित केलेल्या कागदपत्रांसह उपरोक्त नमूद दिनांकास व वेळेत जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर शासकीय विश्रामगृहाच्या मागे छत्रपती संभाजीनगर पुणे रस्ता अहमदनगर येथे उपस्थित राहावे. बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन करिता अनुपस्थित राहणाऱ्या उमेदवारास नियुक्तीकरिता पात्र समजण्यात येईल. तर बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी बायोमॅट्रिक तुमची घेतली जाणार आहे त्या ठिकाणी म्हणजे होणार आहे ज्यांची निवड झालेली त्यांची जे प्रतीक्षा यादीमध्ये अशा विद्यार्थ्यांची. तर मित्रांनो या ठिकाणी ॲड्रेस देण्यात आलेला आहे, कागदपत्र देण्यात आलेले आहे आणि तारीख देण्यात आलेली आहे. त्या तारखेला या वेळेला आणि या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी.
जो गैरहजर असेल त्याची निवड तिथून मित्रांनो हटवण्यात येईल व तो पात्र राहणार नाही असं सुद्धा इथं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे काळजीने जो ठिकाण देण्यात आलेला आहे तिथं हजर राहा मित्रांनो. तर ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे मित्रांनो, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं तर तुमची बायोमेट्रिक घेतली जाणार आहे मित्रांनो. सगळ्या विद्यार्थ्यांना मित्रांनो ऑल the best आहे, मनापासून अभिनंदन. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो हे झालं बायोमेट्रिक बाबतीत. अजून सुद्धा मित्रांनो तलाठी भरतीमध्ये जो काही गैरप्रकार झालेला आहे त्या बाबतीत पुरावे सादर होत आहे, नवनवीन अपडेट येत आहे आणि अजून सुद्धा काही विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की सर आता सुद्धा talathi bharti रद्द होईल का, म्हणजे मित्रांनो ज्यांची निवड झालेली त्यांना नियुक्ती भेटणार नाही किंवा मित्रांनो अजून सुद्धा त्यांना अपात्र केलं जाणार आहे किंवा हे होईल का ते होईल का. आता मित्रांनो बघा, तलाठी भरतीची पूर्णपणे प्रोसेस पार पडलेली आहे, निवड व प्रतीक्षा यादी जाहीर झाली. आता मित्रांनो कुठलेही मित्रांनो कुठलेही ऑप्शन मित्रांनो म्हणजे मित्रांनो ऑब्जेक्शन घेतलं जाणार नाही आहे. आता निर्णय झालेला आहे, विद्यार्थ्यांचं नाव जाहीर झालं, त्यांचं बायोमेट्रिक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत आहे, त्यांना नियुक्तीपत्र भेटत आहे, त्याच्यामुळे भरती रद्द होऊ शकते किंवा विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी रद्द होऊ शकते, अशातला काहीच भाग नाही मित्रांनो, असं काहीच होणार नाही आहे. जे झालं ते झालं मित्रांनो, तो घोटाळा असो किंवा काही गैरप्रकार असो तो मित्रांनो पूर्णपणे आता सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. तो सॉल्व्ह झालेला असला नसला तरी कोणाला काही घेणं देणं नाही आहे. आता भरतीची प्रोसेस पार पडली, विद्यार्थ्यांना नियुक्ती भेटते, तर आता कसलंच काहीच होणार नाही, भरती रद्द होणार नाही, निवड रद्द होणार नाही. त्याच्यामुळे ज्यांचं मित्रांनो या ठिकाणी असं ज्यांना वाटत असेल अजून सुद्धा काही होईल का, आता काहीच होऊ शकत नाही आहे. जे झालं ते झालं मित्रांनो, त्याच्यामुळे कन्फ्युजनमध्ये राहू नका मित्रांनो. लक्षात घ्या, नवीन भरतीच्या तयारीला लागा. ज्यांना कोणाला असं वाटत असेल त्या विद्यार्थ्यांनी डायरेक्टली मी सांगून देतोय, तर लक्षात घ्या, संपूर्ण माहिती लक्षात आली असेल, कोणाला धक्का बी बसणार नाही, कोणाला दणका बसणार नाही, कोणाची निवड रद्द होणार नाही, भरती रद्द होणार नाही, घोटाळा सॉल्व्ह झालेला आहे मित्रांनो, काही काळजी करू नका, लक्षात घ्या. तर मित्रांनो ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं नाही झालेलं आहे त्यांना पुढच्या वर्षीच्या तयारीसाठी शुभेच्छा. आतापासूनच तयारी करा. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, तुमची तारीख पाहून घ्या आणि योग्य वेळेत योग्य ठिकाणी योग्य तारखेला तिथं जा मित्रांनो. तर व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा आणि समोरच्या अपडेट पाहायला चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.